नमस्कार मध्ये आपले मनापासून स्वागत आहे मागील व्हिडिओत आपण सकारात्मक सवयींची शक्ती पाहिली तर या व्हिडिओत आपण त्या आयुष्य बदलून टाकणाऱ्या सकारात्मक सवयी पाहणार आहोत ह्या आयुष्य बदलून टाकणाऱ्या सहा सवयी आहेत एक सायलन्स म्हणजेच ध्यान शांत बसून स्वतःच्या आत डोकावणे म्हणजे ध्यान स्वतःच्या आतल्या चेतनेला स्पर्श करणे म्हणजे मन ध्यान मनाच्या कम्प्युटरला फॉर्मॅट करून व्हायरस रिमूव्ह करणे म्हणजे ध्यान मन प्रफुल्लित आणि ताजतवान करण्यासाठी आवश्यक असते ध्यान माणसाच्या गरजा किती कमी आहे आणि सगळ्या चिंता किती व्यर्थ आहेत याची आत्मप्रचिती म्हणजे ध्यान अफाट अद्भुत आणि आनंददायी विश्वशक्तीसोबत स्वतःला जोडून घेणे आणि स्वतःच्या मन शरीराचा कणकण प्रफुल्लित करून घेण्याची कृती म्हणजेच ध्यान दोन अफर्मेशन्स म्हणजेच सकारा सकारात्मक स्वयंसूचना अफर्मेशन्स म्हणजे स्वसंवाद स्वतः स्वतःला सूचना देणं प्रचंड अंतर्मनावर आपण निश्चित केलेले ध्येय कोरणं येत्या पाच वर्षात येत्या एक वर्षात पुढच्या एका महिन्यात पुढच्या एका आठवड्यात आणि आज दिवसभर मी काय करणार आहे याचं मनातल्या मनात पुन्हा पुन्हा रे करणे म्हणजे स्वयंसूचना स्वयंसूचनामुळे कल्पना खोल अंतर्मनात झिरपतात आणि नाटकीयित्या सत्यातही उतरतात अंतर्मनाची शक्ती प्रचंड असल्यामुळे तिथे रुजलेला प्रत्येक विचार मग तो चांगला असो की वाईट असो खराच होतो एखादी गोष्ट हजारो वेळा बोलली तर ती अंतर्मनात प्रक्षेपित होते मग अशोक कशाला बोलायचे वाईट बोलून विनाशाला आमंत्रण देण्यापेक्षा या सुखानो या असं म्हणायचं ती व्हिज्युअलाइज चांगल्या कल्पना मनात घोळवणे तीव्र इच्छा पूर्ण झाली आहे अशी मनातून कल्पना करणं ती पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त करणं आणि मनपटलावर तिला बारीक सारीक स्वरूपात साकारणं म्हणजेच व्हिज्युअलायझेशन कल्पनाशक्ती ही निसर्गाने माणसाला दिलेली सर्वात अनमोल आणि सर्वात प्रभावशाली भेट आहे कल्पनाशक्तीचा योग्य वापर केल्यास साधारण माणसाचं यशस्वी व्यक्तीमध्ये रूपांतर होतं दररोज आपण आपली ध्येय पूर्ण झाली आहेत असं मनात घोळवलं पाहिजे पोहण्याच्या स्पर्धेत सुवर्ण पदकांची रास उभी करणारा मायकल फ्लेप्स म्हणतो ज्यावेळी मला झोप येऊ लागते तेव्हा मला जे नक्की करायचं आहे ते मनातल्या मनात, मनात बघण्याचा मी प्रयत्न करतो ऑलिम्पिक विजेती एथलीन लेन विचले म्हणाली होती मागची चार वर्ष मी एकच निकाल डोळ्यापुढे आणत होते ते म्हणजे मी हातात विजेता पदक घेऊन उभे आहे आणि माझ्यावर शॅम्पेनचा वर्षाव होत आहे मायके स्मिथ म्हणाला मी मला हवे असलेल्या स्वप्नांचे रेखाचित्र कागदावर रेखाटतो स्वप्नांबद्दल टिप्पण लिहितो आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्याला डोळ्यांसमोर उभी करतो प्रसिद्ध उद्योगपती अजिम प्रेमजींना त्यांच्या यशाचे रहस्य विचारले तर ते म्हणाले यश दोनदा मिळतं एकदा मनात आणि दुसऱ्यांदा वास्तवजगात चार, चार। शरीरातून आळसाला पळवून लावण्यासाठी शरीरातील ऊर्जा वाहती ठेवण्यासाठी मनाने कत्खर आणि आनंद राहण्यासाठी आवश्यक असतो तो म्हणजे व्यायाम शरीर आळसावलं की मन भ्रष्टच झालं समजा व्यायाम योगासने प्राणायाम यांच्या माध्यमातून ऊर्जेला वळण न दिल्यास ती अतिरिक्त बाबींकडे वळते आणि माणूस वासनांचा गुलाम बनतो वाईट सवयींचा गुलाम झालेल्या माणसाचे चैतन्य हरपते अशा व्यक्तीला एकाकी असल्याची जाणीव अस्वस्थ करते तो कशावरच एकाग्र होऊ शकत नाही आणि म्हणून तो आनंदी होऊ शकत नाही मनात एक अनामिक भय तयार होते ह्या सगळ्या दृष्ट श्रंखलेला तोडण्याचा एकच उपाय तो, एक तो म्हणजे व्यायाम करा डिप्स मारा सूर्यनमस्कार घाला पुलप्स करा ट्रेडमिलवर घाम गाळा प्राणायाम करा शरीरातले चैतन्य जिवंत ठेवा पाच रीडिंग म्हणजेच वाचन पुस्तक वाचणारी माणसं एका आयुष्यात अनेक आयुष्य जगतात पुढच्याच ठेस मागचा शहाणा ह्या न्यायाने दुसऱ्यांच्या अनुभवाने शहाणे होणारे लोक जगावर राज्य करतात वॉरेन बफे बिल गेट्स मार्क जुकरब हे सगळे आठवड्याला दोन पुस्तके वाचून पूर्ण करतात सहा स्क्रिपिंग म्हणजेच लिहिणे लिहिण्याने तुमची तुमच्याशी नव्याने भेट होते लिहिल्याने मन रिकामे होते दुःख नाहीसे होते मनात नव्या ऊर्जेचा संचार होतो लिहिल्याने नवीन रस्ते उघडतात नव्या प्रगतीच्या वाटा खुलतात संतांनी सांगून ठेवले आहे दिसा माझे काहीतरी लिहीत जावे लिहिणं हे सुद्धा स्वसंवादाचं प्रभावी साधन आहे लिहिल्याने विचार पक्के होतात सकाळी उठल्यावर आज दिवसभर मी काय करणार आहे ते लिहावं एखादी समस्या छळत असेल तर ते लिहून त्याचे उपाय लिहावे मनाला स्वप्नांच्या आकाशात मुक्तपणे पाठवून कागदावर स्वप्ने रेखाटावी ती स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मी काय काय करणार आहे त्याचं प्लॅनिंग आणि नियोजनही लिहावं रोज स्वतःला कामे नेमून द्यावीत आणि पूर्ण झाली की स्वतःला विजयी घोषित करावं लिहिण्याने मन मोकळं होतं चिंतांचं ओझं हलकं हलकं होतं जवळच्या व्यक्तीला पत्र लिहावीत कधी प्रेरणादायी किस्से कहाण्या लिहाव्यात अशाने अंतरंग फुलून येतात ऊर्जेचा स्रोत खळखळत वाहतो ह्या सहा सवयींपैकी प्रत्येक सवय आयुष्य बदलून टाकणारी आहे वरील सहा सवयींपैकी किती सवयी तुम्ही स्वतःला लावून घेतल्या आहेत ला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद